आज आपण मस्त चविष्ट सोयाबीन व्हेज कबाब बनवतोय. कमी वेळामध्ये झटपट भरपूर कबाब आपण आजच्या पद्धतीने बनवू शकतो, अशी मस्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात आधी आपण व्हेज कबाब बनवण्यासाठी दोन वाटी सोया चंक घेऊयात. सोया चंक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्यासाठी ह्यामध्ये पुरेसं पाणी घेऊयात आणि हे स्वच्छ धुवून घेऊयात. हे बघा, पाणी किती मळकट आहे, म्हणून सोया चंक डायरेक्ट भिजवायचे नाहीत, आधी धुवून घ्यायचे आणि मग भिजत ठेवायचे. तर आता हे चंक्स भिजवण्यासाठी मी ह्यामध्ये गरम पाणी ओतते. सोया चंक पूर्णपणे डुबतील एवढं गरम पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण हे सोयाबीन गरम पाण्यामध्ये वीस मिनिटे भिजवून घेऊयात. तर आपण वीस मिनिटे सोया चंक भिजवून घेतलेत, चांगले भिजले गेलेत. आता ह्यामधलं पाणी काढून टाकूयात. हे बघा, आपण सोया चंकमधलं पाणी गाळून टाकले, पण या चंक्समधलं पूर्णपणे पाणी आपल्याला पिळून काढून टाकायचं आहे. आपल्याला हे चंक पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने सगळ्या चंक्समधलं पाणी आपण पिळून काढूयात. हे बघा, आपण चंक्समधलं सगळं पाणी काढून टाकलंय. आता हे आपण मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. त्याचसोबत घेऊयात ब्रेडचे चार स्लाइस. एकत्र सगळं भांड्यात बसत असेल तर एकत्र बारीक करून घेऊ शकता किंवा दोन बॅचमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर हे बघा, आपण बारीक करून घेतलंय. जसा चिकनचा खिमा असतो अगदी सेम तसाच हा आपला सोया चंक्सचा खिमा तयार झालाय. आपण हा एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. आता ह्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून ॲड केला. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून ती ॲड केली. एक चमचा आला लसूण पेस्ट घेऊयात. दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून ॲड केल्या. एक चमचा गरम मसाला घेऊयात. अर्धा चमचा जिरे पावडर घेऊयात. त्याचसोबत एक चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घेतल्यात, त्याचा अंदाज घेऊन मसाला ॲड करायचा. आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. कबाबना बाइंडिंग येण्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लोअर घेऊयात. कॉर्नफ्लोअरऐवजी तांदळाचं पीठ सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ घेऊयात. आता आपल्याला हे चांगलं मळून एकत्र करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे कोरडं वाटतं कारण आपण ह्यामधलं पाणी काढून आपण हे कोरडं करून घेतलंय, पण मळून मळून आपण ह्याला सॉफ्ट बनवून घेणार आहोत.
तर हे बघा, आपण हे मस्त मळून गोळा बनवलाय, मस्त सॉफ्ट झालाय. आता ही अशी एक लांब स्टिक घेतली आहे. लांब आईस्क्रीमला स्टिक असते ती ही स्टिक आहे. अशी स्टिक तुमच्याकडे नसेल तर मुलांची पेन्सिल असते ती सुद्धा तुम्ही ह्या काडीऐवजी वापरू शकता किंवा पेनचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता ह्यामधलं थोडं थोडं बॅटर घेऊन आपण या काडीला लपेटत जाऊया. असं ह्या पद्धतीने कबाब शेप द्यायचा आहे. आता आतमधली काडी काढून घेऊयात. ही बघा, आतून छान पोकळ बनली आहे. बाकीचे शिल्लक कबाब पण असेच बनवून घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. असे पोकळ बनवण्याचं कारण म्हणजे हे लगेच फ्राय होतात, आतून कच्चे राहत नाहीत. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. आपल्याला हे डीप फ्राय करायचे नाहीयेत, आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झाल्यावरतीच आपल्याला कबाब तेलात सोडायचे आहेत. जर तेल चांगलं गरम झालं नसेल तर कबाब तेलात विरघळून तुटू शकतात, म्हणून तेल चांगलं गरम झाल्यावरतीच कबाब तेलात सोडायचे. हे फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, साधारण दीड ते दोन मिनिटात हे परतून घेऊयात. हे बघा, एक साईड चांगली तपकिरी रंगात फ्राय झाली आहे, दुसरी साईड पण छान भाजून घेऊयात. तर हे बघा, आपण हे दोन्ही साईडने मस्त फ्राय करून घेतलेत. आता हे पॅनमधून काढून घेऊयात. तर हे बघा, आपले मस्त व्हेज कबाब आपण झटपट बनवून घेतले. केव्हाही कबाब खायचं मन झालं तर आपण हे अगदी झटपट बनवू शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रेसिपीबद्दलचा तुमचं मत कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.